रावेर मतदारसंघात रावेरच्या वंचितच्या तृतीयपंथी उमेदवार शमीभा पाटील यांचे काँग्रेस उमेदवार धनंजय चौधरी यांच्या निवासस्थानासमोर ठिय्या आंदोलन. काँग्रेसचे उमेदवार धनंजय चौधरी यांच्या सभेत वंचितच्या उमेदवार शमीभा पाटील भाजप पुरस्कृत असल्याचा करण्यात आला होता आरोप. आरोपाचे पुरावे दाखवा व आरोपाबाबत जाब विचारण्यासाठी धनंजय चौधरी यांच्या निवासस्थानासमोर शमीभा पाटील यांचे तब्बल सात तासांपेक्षा अधिक वेळ ठिय्या आंदोलन.
राष्ट्र जनक्रांती मोर्चाचे मुकुंद सपकाळ जळगाव यांनी ऑन स्टेज स्टेटमेंट हजारो लोकांच्या गर्दीत देत असताना असं म्हटलं की रावेर विधानसभेच्या ज्या वंचितच्या उमेदवार आहेत त्यांच्याकडे पैसा नाहीये, पण त्यांच्यासोबत प्रचाराच्या वीस गाड्या फिरतात आणि तीनशे रुपये रोजानी माणसं येतात. या भाजपा पुरस्कृत उमेदवार आहेत, तरी आंबेडकरी जनसमुदायाने यांना मतदान करू नये. मी त्याविषयी एक व्हिडिओ रिलीज केला होता आणि उघड प्रश्न विचारला होता की मुकुंद सपकाळ यांनी दिलेल्या स्टेटमेंटला आणि ज्यांच्या अधिकृत उमेदवारीच्या प्रचारार्थ ते आलेले होते त्या धनंजय शिरीष चौधरींनी माझ्या वर केलेल्या आरोपाचं त्यांनी प्रत्युत्तर द्यावं. त्यांच्याजवळ पुरावे आहेत का की मी अशा कुठल्या प्रकारच्या तोडीपाणी केलेल्या आहेत किंवा कुण्या प्रकारे सेटलमेंट केलेली आहे, आणि याविषयी त्यांनी कुठलीही ठोस भूमिका घेतलेली नाही. मी त्या दिवशीच म्हटलं होतं की सोळा तारखेला मी जाहीर आंदोलनाच्या स्वरूपात तुमच्या घराशी येईल. आज दुपारी तीन वाजेपासून आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत, पण अद्यापही माझे आमदार शिरीष मधुकरराव चौधरी असतील किंवा धनंजय शिरीष चौधरी असतील यांच्यापैकी कुणीही कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाहीये. आमचं म्हणणं आहे की तुम्ही या लोकांना पाठीशी घालताय जे उघडपणे आमची बदनामी करतायत. त्यामध्ये त्या रावेर विधानसभा क्षेत्रातील बावीस अशी लोक आहेत की ती प्राध्यापक आहेत, पोलीस दलामध्ये कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, क्लर्क आहेत, सरकारी नोकर आहेत आणि हे देखील आंबेडकरी नगर वाड्या वस्त्यांमध्ये जाऊन लोकांमध्ये अपप्रचार करतायत की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराविषयी एक नकारात्मकता तयार व्हावी. त्यामुळे मला सामाजिक असुरक्षितता निर्माण झालेली आहे आणि या सामाजिक असुरक्षिततेचा जाब विचारण्यासाठी मी शिरीषदादा चौधरी यांच्या घरासमोर आंदोलन करून बसलेले आहे. माझ्यासोबत जनसमुदाय आहे. जोपर्यंत स्वतः शिरीषदादा चौधरी आणि त्यासोबत काँग्रेसचे उमेदवार येत नाहीत आणि अधिकृतरित्या उत्तर देत नाहीत तोपर्यंत मी इथून हटणार नाही आणि उठणार नाही.